लग्नाला 5 वर्ष झाले आणि प्रत्येक महिन्यात आम्ही ठरवत होतो की पुढच्या महिन्यात नक्की आम्हाला इथे जायचं. कुठे ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. रात्री ना ननंदबाईच्या घरी पोहोचायला जास्तच उशीर झाला होता. पोहोचायलाच 12:45 वाजल्या आणि त्याच्यानंतर ना झोपायला 1:30 वाजल्या होत्या. मग उठायला थोडासा उशीर झाला आणि आम्हाला निघायचं होतं पुढे. कुठे ते तुम्हाला पुढे सगळं समजेलच. मग इथे चहा नाश्ता वगैरे केला आणि हा ड्रेस ना मी आणलेला होता. तसं तर मी साडीही आणली होती, पण खूप ठिकाणी फिरायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं ड्रेसच घालावा, कारण दगदग जास्त होते आणि त्याच्यातून खुशू असल्यामुळे ना ड्रेसच कम्फर्टेबल वाटतो. पण हा ड्रेस कसा वाटत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. इथे ना मी एकदम साधा सिंपल मेकअप केलेला आहे आणि नॅचरलही वाटत आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की माझे केस किती राट आहेत, त्याच्यामुळे ना अशा पद्धतीने मी केस सेट करत असते. आणि मी मास्क लावल्यामुळे थोडीशी केस चांगली तर झालेली आहेत, पण मास्क नसता लावला ना त्याच्यापेक्षा विचित्र केस दिसतात. मग खुशूचा इथे मी ड्रेस चेंज केलेला आहे, कारण अगोदरचा ना ड्रेस तिला अजिबात आवडलेला नाही, म्हणून तिने काढायला लावला आणि जो तिला ड्रेस आवडला ना तोच घातलेला आहे. मग आम्हाला ना थोडे जरी केस असले ना केस विचरायचे असतात आणि मेकअप करायचा असतो. आता तिचा गंध ना मला वाटत होतं आणला की नाही, पण आणलेला होता. नसता आणला ना रडत बसली असती, कारण आम्हाला सगळ्या गोष्टी प्रॉपर लागतात, व्यवस्थित लागतात त्याच्यासाठी. मग इथे तिला गंध वगैरे लावला, मी छान तयार झाले आणि इथे ना खुशूलाही तयार केलं आणि तिच्या आवडीच्या गोष्टी केल्यानंतर ना बघा किती लाडात येते. तसं तर आम्ही ताईंनाही चला म्हणलो होतो, पण त्यांना विटाळ पडल्यामुळे त्यांचं कॅन्सल झालं. मग आमचीच फॅमिली इथे जाणार होती आणि ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवावं म्हणलं, कारण ताईंना मागे काम नको आणि ऑलरेडी त्यांनी मला काहीच करू दिलं नव्हतं. खुशूलाही ती पपई चारण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिने काही पपई खाल्ली नाही. मग आम्ही इथे निघालो पुढच्या प्रवासासाठी. जाताना थोडंसं ट्रॅफिक लागलं होतं, पण पुढे आल्यानंतर ना खूप छान वाटलं आणि वातावरणही छान होतं. बरं, जे पुण्याचे आहेत ना त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की हा घाट कोणता, तर मला प्रश्न पडला होता की हा घाट कोणता आहे. नंतर ना आम्ही मॅपवरती बघितलं तेव्हा मला समजलं. आणि प्रत्येकजण इथे येऊन व्हिडिओ आणि फोटो काढतो, कारण खरंच खूप छान वाटतं आणि वातावरणही छान आहे आणि व्हिडिओ काढण्यासाठीही स्पॉट चांगला आहे. म्हणून म्हणलं चला आपलेही व्हिडिओ आणि फोटोज काढून घ्यावेत, कारण तेवढ्याच आठवणी. म्हणून इथे मी खुशूबरोबर फोटो काढत होते. तर बघा किती छान पोज देते. त्याच्यानंतर ना थोडं थांबून आम्ही सगळीकडे पाहिलं आणि आम्हाला निघायचं होतं पुढच्या प्रवासाला, कारण उशीर व्हायला नको, कारण खूप ठिकाणी जायचं होतं. आणखीन मला हे कमेंट करून सांगा की कोण कोण माझे व्हिडिओ पुण्यामधून बघतं आणि तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता. आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आणि खुशू नाही ते रुसून बसली होती, तिला कसं तरी मनवलं आणि बघा आल्यानंतर ना तिचा लगेच आगाऊपणा सुरू झाला. मग आम्ही पोचलो जेजुरीला. आता कोणाकोणाचं कुलदैवत जेजुरी आहे तेही सांगा बरं का. तर आमचं कुलदैवत जेजुरी आहे, त्याच्यामुळे ना आम्ही आलो जेजुरीला पाया पडण्यासाठी. आणि लग्नानंतर ना पहिल्याच वेळेस आम्ही आमच्या कुलदैवताच्या म्हणजेच खंडोबाच्या पाया पडण्यासाठी आलो.
झालं असं होतं की आमचं ना कोरोनात लग्न झालं होतं आणि खूप वेळेस ठरवलं की पुढच्या महिन्यामध्ये जायचं, काही ना काही कारणामुळे राहून जायचं. मग फायनली 5 वर्षानंतर ना आम्ही आलो देवदर्शनासाठी आणि इथे आल्यानंतर ना संडे होता, त्याच्यामुळे बघा गर्दी खूप होती. दर्शन कसं घ्यावं हे समजत नव्हतं, म्हणून आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की बाहेरूनच दर्शन घ्यायचं, कारण खुशूही राहत नव्हती आणि आम्हाला ना पुढच्या ठिकाणी जात होतो. मग इथे एळकोट एळकोट जय मल्हार म्हणून इथे खुशू बघा भंडारा उधळत होती आणि तिलाही छान वाटत होतं, पण गर्दी खूप होती आणि ऊनही लागत होतं, त्याच्यामुळे बाहेरून सगळीकडे आम्ही दर्शन घेतलं. आणि खरंच पण खंडोबाच्या पायऱ्या चढणं खूप अवघड आहे. लग्न झाल्यानंतर असं म्हणतात की पायरी चढताना ना बायकोला उचलून घेतात, पण खुशूमुळे ना आम्ही काही ते केलं नाही. आम्ही दोघांनी ठरवलं की खुशू काही राहणार नाही, त्याच्यामुळे ना आम्ही एकदम साधं सिंपल छान असं दर्शन घेतलेलं आहे. आणि कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे तेही सांगा, कारण आज ना मी तुम्हाला खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत आणि प्रत्येकाने प्लीज कमेंट करून सांगा. प्रत्येक वेळेस तुम्ही मला प्रश्न विचारता, यावेळेस मी तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. आणि उतरताना ना इथे भीती वाटत होती, कारण पायऱ्या उंच आणि चढ होत्या आणि गर्दी खूप जास्त होती, म्हणून हळूहळू कसं तरी आलो. आणि पलीकडे जे दिसतं ना तुम्हाला बाजीराव पेशवे लेक आहे आणि वरून ना खूप छान वाटत होतं. थोडंसं पाणी आटलेलं होतं पण तरीही छान वाटत होतं. खूप थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून सगळ्यांनी ठरवलं की इथे ना लिंबू पाणी भेटत होतं, म्हणून सगळ्यांनी इथे लिंबू पाणी घेतलेलं आहे. आणि खुशूला खूप आवडतं. सगळे खूप थकून बसले होते, कारण चढताना पण पायऱ्या खूप आहेत आणि उतरताना ना जरा अवघड जातं. मला तर तसंच वाटलं, कारण उतरताना जे जे या गडावर आलेत ना त्यांनाच माहिती आहे. मग इथे ना असे बोरं होते, वेगळेच होते, म्हणलं चला ट्राय करावं, कारण आमच्याकडे भेटत नाहीत. मग ह्या आजी ना हातावरती मेहंदी काढत होत्या, शिक्क्याची मेहंदी, तीही मी काढून दुसऱ्या काही मला डिझाईन आवडल्या नाहीत म्हणून इथे ना ओमची डिझाईन काढली, पण ती काही व्यवस्थित उमटली नाही, कारण त्या आजींना ना थोडंसं दिसत नव्हतं, म्हणून त्या म्हणत होत्या त्याच्यावरूनच काढून देऊ का. मी म्हणलं नको, बोटावरती काढा, कारण ते व्यवस्थित दिसणार नाही त्याच्यावरतीच काढल्यावर. मग त्या आजींनी व्यवस्थित छान बोटावरती काढून दिलं आणि मी काढल्यावर खुशू कशी राहील, तिलाही आवडतं असल्या सगळ्या गोष्टी, म्हणून तिच्यासाठीही इथे मी दुसरा शिक्का घेतला, कारण ओमचा व्यवस्थित उमटतच नव्हता म्हणून. त्याच्यानंतर ना आम्ही आणखीन खाली आलो, आमचे चप्पल सोडलेले होते ते चप्पल घेतल्या आणि इथे ना खुशूचा फोटोशूट केला. ती काही फोटो व्यवस्थित काढूच देत नव्हती आणि त्यांच्याकडे बघत नव्हती, म्हणून आम्ही फक्त एकच फोटो काढला. आणि त्याच्यानंतर ना खाली आलो तर तिला घ्यायचे होते खेळणे. आता ती काय ऐकायला तयार नाही, प्रत्येक ठिकाणी गेल्यावर तिला काही ना काही घ्यायचंच असतं. मग त्याच्यानंतर ना आम्ही इथून ना प्रसाद घेतलेला आहे. इथून निघालो आम्ही नेक्स्ट लोकेशनला. चला इथे सेंड करते, बाय.